ऐकायला येत आहे त्यांनी सांगायचं, होय आवाज चांगल्या पद्धतीने ऐकायला येत. आणि लोक जे काही लाईव्हला येतील त्यांनी लाईक मारायचं आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या तुम्ही माझ्यासमोर मांडायच्या. मी तुम्हाला वेगवेगळ्या आजारावरती, वेगवेगळ्या तासावरती खास सर्वोत्कृष्ट असे घरगुती उपाय मी सांगत असतो. तर आता शतावरी पावडरचा बोलबाला खूप मोठ्या प्रमाणात आहे. पुष्कळ प्रमाणात शतावरीचा पावडरचा बोलबाला आहे. पटपट लाईव्हला या, म्हणजे चालू करता येईल, बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी सांगता येतील. शतावरी पावडरचा बोलबाला पूर्वीच्या काळापासून आहे. आयुर्वेद जनमानसात पोहोचण्यामागं शतावरी चूर्ण याची महती मी तुम्हाला या ठिकाणी गाणार आहे. शतावरीचा विशेष असा वापर, शतावरीचा विशेष असा वापर हा केला जातो बाळंत मातेला, बाळंत भगिनीला. ज्या वेळेला बाळंत मातेला, बाळंत भगिनीला अंगावरती दूध येत नसतं त्यावेळेला सांगितलं जातं, शतावरी पावडर आणा, शतावरी ग्रॅन्युल्स आणा, दुधातून घ्या, अंगावरती दूध येईल. अंगावरती दूध येणं या दूध न येणं या समस्येवरती शतावरीचा चांगल्या पद्धतीने वापर करता येतो. बरीच लोक लाईव्हला जोडलेली आहेत, सर्वांना पुन्हा नमस्कार सांगतो. विषय क्लिअर करतो. विषय आहे शतावरीचा. विषय आहे आयुर्वेदातील सर्वोत्कृष्ट असा औषध शतावरी, त्याला सहस्त्रवीर्या असे म्हणतात. शतावरीच्या दोन प्रकारच्या जाती मिळतात, एक मोठी भरपूर शतावरी असते अशी मुळी आणि छोटीवाली मुळी. या शतावरीची आतली जी काही बारीक हे करून बारीक तुकडे करून वाळवली जाते, त्या शतावरीपासून शतावरी तेल तयार केलं जातं. या शतावरीपासून शतावरी घृत तयार केलं जातं. या शतावरीपासून शतावरी चूर्ण तयार केलं जातं. वेगवेगळ्या त्रासावरती याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला मी या लाईव्ह सेशनमध्ये सांगत आहे. लाईव्ह सेशनला तुम्ही सर्वजण पटापट या. सुरुवात करण्या अगोदरच माझी, आणि जी लोक येतील त्यांनी टिकून राहायचं, कुणीही स्किप करायचं नाही. स्किप केला तर मोलाची माहिती तुम्ही गमावून बसाल. एक महत्त्वपूर्ण तुम्ही थोडासा वेळ मला द्या, मी तुम्हाला महत्त्वाच्या अशा माहिती, महत्त्वपूर्ण काही ट्रिक सुद्धा सांगत आहे, त्याचा घरगुती उपायामध्ये जबरदस्त असा फायदा बऱ्याच लोकांना झालेला आहे, होत असतो. शतावरी चूर्ण तुम्ही बाजारातून विकत घेऊ शकता. शतावरी चूर्णचा महिमा मी या ठिकाणी गाणार आहे. या शतावरी चूर्णाचा महिमा अगाध असा आहे, अगाध आहे, कारण याचा फायदा होऊन म्हणजे पिढ्यानपिढ्या याचा फायदा बऱ्याच लोकांना झालेला आहे, परंतु माहीत नाही बऱ्याच लोकांना या शतावरी चूर्णाची महती. ज्या मातेला, ज्या भगिनीला बाळंत झाल्यानंतर अंगावरती दूध येत नाही त्याला काय करायचं, एक कप कोमट दुधामध्ये शतावरी चूर्ण एक साधारण पाव चमचा मिक्स करून तुम्ही जर घेताय सकाळ संध्याकाळ, सांज सकाळ, तर अंगावरती दूध येत नसेल त्याच्यावरती अत्यंत खास असा परिणाम त्या मातेला, त्या भगिनीला होत असतो. याचा वापर सर्व माता भगिनींना करून घ्यावे. ज्यांची वजनं कसली वाढत नाहीत, ज्यांचं बघा म्हणजे उपवर जे काय म्हणजे मुली असतात किंवा मुलं असतात किंवा कसली त्यांची वजनं वाढत नाही, त्यामुळे पालक परेशान असतात, पालक चिंतेमध्ये असतात. अशा जणांना शतावरी चूर्णाचा तुम्ही लापशी अशा जणांना द्या जी कृश आहेत, ज्यांचं बल कमी आहे, जी लोक आजारपणातून बाहेर उठलेली आहेत परंतु त्यांना ताकदीची गरज आहे, त्यांना टॉनिकची गरज आहे, अशांनी शतावरी चूर्णाची लापशी करायची. ही लापशी कशी करायची तुम्हाला सांगतो. अत्यंत साधी सोपी परिणामकारक पद्धती आहे. साधारण चमच्याभर शतावरी घ्या, एक चमचा शतावरी घ्यायची, शतावरी पावडर ती चांगली घरच्या तुपामध्ये फ्राय करायची, अशी थोडीशी लालसर होईपर्यंत, आपण रवा कसा भाजतो तशा पद्धतीने थोडी भाजायची आणि ही भाजली की चांगल्या पद्धतीने भाजली की दुधामध्ये टाकायची, चांगली उकळवायची, चांगली अशी रटरट आपण कसा म्हणजे रवा शिजवतो तशी उकळवायची आणि चांगली थोडीशी झाली की त्याच्यामध्ये थोडंसं चमच्याभर घरचं आपलं साजूक तूप टाकून ही शतावरी चूर्णाची लापशी गर्भाशयाच्या वेगवेगळ्या विकारावरती उपयुक्त आहे. ज्या गर्भाशय थोडंसं कमजोर आहे किंवा ज्या मातेला गर्भाशयाच्या वेगवेगळ्या अडचणी असल्यामुळं मुलबाळ व्हायला अडचण होत आहे, ज्यांना अंगावरून पांढरं जात आहे, ज्यांना अंगावरून लाल जात आहे किंवा गर्भाशयामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फायब्रॉइडच्या गाठी आहेत, त्यांच्यासाठी या शतावरी चूर्णाची लापशीचा तुम्ही सर्व लोकांनी फायदा करून घ्या, फायदा करून घ्या. की तुम्ही काही दिवस घ्यावी अशी माझी विनंती आपल्या सर्व लोकांना करत आहे. त्याचा फायदा हा बऱ्याच लोकांना झालेला आहे. तुमच्या काही कमेंट्स मात्र तुम्ही सर्व लोकांनी अवश्य मांडा. मी तुमच्या कमेंट्सला बघता बघता सुद्धा काही माहिती किंवा काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. या कृश व्यक्तींसाठी ज्यांची वजनं कसली वाढत नाही त्यांच्यासाठी शतावरी चूर्णाची लापशी अवश्य सेवन करायची. शतावरी पासून शतावरी तेल तयार केलं जातं. तुमची बघा लहान बाळं, त्यांची बघा कसं असतं, म्हणजे अशी त्यांची वाढ होत नाही, शरीराची वाढ होत नाही. लहान मुलांच्या शरीराची जर नीट वाढ होत नसेल, चालता चालता पडत असतील तर अशा वेळेला शतावरी तेल बाजारामध्ये मिळतं. या तेलाला नारायण तेल असं म्हणतात. हे नारायण तेलाची तुम्ही जर मालिश केली, हलक्या हाताने मालिश केली तुमची आंघोळीच्या अगोदर तुमच्या लहानग्या मुलांची किंवा ज्या काही बाळंत माता आहे त्यांची सुद्धा तुम्ही मालिश करताय, कमरेची मालिश करताय, पाठीची मालिश करताय, तर त्यांची पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी याच्यावरती या नारायण तेलाचा, या शतावरी तेलाचा छान पद्धतीने रिझल्ट हा आलेला आहे आणि येत असतो बघा. तर याचा वापर सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. त्याचा त्याचा फायदा त्यांना 100% हा निश्चित निश्चित निश्चितच होत असतो. त्या शतावरीचा चूर्णाचा आघाता किती गावात तेवढा कमी. या शतावरीपासून मी शतावरी तेल तयार करतो की नारायण तेल. आयुर्वेदामध्ये पंचकर्म, 5 कर्माची महत्व तुम्हाला माहिती आहे बऱ्याच लोकांना. या पंचकर्मामध्ये बस्ती नावाचा प्रकार आहे. मी नारायण तेल बऱ्याच मातेंना, बऱ्याच भगिनींना बस्ती कर्म.
या बस्ती कर्मामुळं म्हणजे मात्रा बस्ती म्हणतात त्याला, तेलाची 50-60 ml तेलाची, यामुळं अंड्यांची साईज न वाढणं, अंडी न फुटणं, PCOD किंवा मुलबाळ ज्यांना होत नाही, ज्या मातेला, ज्या भगिनीला, त्यांच्यासाठी या नारायण तेलाची बस्तीचा वापर खूप छान पद्धतीने होत असतो आणि यांना मुलबाळ व्हायला नक्कीच नक्कीच मदत होत असते. गर्भाशयाच्या वेगवेगळ्या समस्या या शतावरीच्या मुळं नाहीशा होत असतात. हे शतावरीचे चूर्णाची, शतावरी चूर्ण सुद्धा बाजारामध्ये मिळतं बघा. हे चूर्ण तुम्ही नित्यनियमाने जर चांगल्या पद्धतीने पोट साफ होत असेल तुम्हाला तरी शतावरी चूर्णाचा फायदा 100% होत असतो. महानारायण तेल, नारायण म्हणजे शतावरीपासूनच महानारायण तेल तयार करण्याची पद्धत आहे. हे महानारायण तेल हे वेगवेगळ्या वाताच्या विकारावरती म्हणजे संधिवात असेल, गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, मानदुखी असेल, पाठदुखी असेल किंवा वेगवेगळ्या वाताच्या तक्रारीवरती वापरण्याची पूर्वापार काळापासून पद्धत आहे. त्याचा वापर सर्व लोकांनी करून घ्या, त्याचा फायदा त्यांना 100% 100% होत असतो. शतावरी घृत म्हणजे तुप थोडीशी टाकून, शतावरी थोडीशी, शतावरीचं उकळून, शतावरी चांगल्या पद्धतीने उकळून त्याच्यामध्ये तुप टाकून शतावरी घृत, शतावरी तूप तयार केलं जातं. हे शतावरी तूप नाकात टाकण्यासाठी, नस्यकर्म करण्यासाठी खूप छान फायदेशीर ठरतं आणि झोपा चांगल्या पद्धतीने लागतात, शरीर रचना चांगल्या पद्धतीने होते. ज्यांना वारंवार डोकेदुखीचा त्रास असतो त्यांच्यासाठी हे शतावरी तूप नाकात टाकण्याची पद्धत अत्यंत उत्कृष्ट आहे. नाकात टाकल्यानंतर कुठलंही तेल तूप नाकात टाकल्यानंतर तुम्ही थोडं झोपून राहायचं, हेडलो पोझिशनमध्ये, शेजारी कोमट पाणी ठेवायचं, गुळण्या करायच्या, म्हणजे घशात जात नाही, म्हणजे घसा आपला थोडासा घसा खवखव होत नाही किंवा घशाचे काही त्रास होत नाहीत. या शतावरी कल्प म्हणजे शतावरी ग्रॅन्युल्सचा वापर बऱ्याच आजारामध्ये तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची टाकून म्हणजे शतावरी पावडर, वेलची, लहान मुलांचं बघा, म्हणजे लहान मुलांची जी काही बुद्धी काही मुलांची वाढत नसतात, काही मुलं थोडीशी असे मानसिक थोडेसे थोडेसे मेंटल डिस्टर्ब असतात बघा लहान मुलं काही थोडेसे, आणि म्हणजे थोडेसे फिट वगैरे वारंवार येते किंवा त्या मुलांचे शरीर शारीरिक वाढ चांगल्या पद्धतीने होत नाही, बौद्धिक वाढ चांगल्या पद्धतीने होत नाही, त्यांना शतावरी वेलची दुधात टाकून, विशेषतः शेळीच्या दुधात टाकून, शेळीच्या दुधात टाकून जर तुम्ही त्यांना देताय तर तुम्हाला अति उत्कृष्ट असा परिणाम होत असतो. मी शेळीच्या दुधामध्ये म्हणजे फिरणाऱ्या शेळीच्या दुधामध्ये शतावरी चूर्ण आणि थोडंसं वेलची आणि केशर टाकून देत असतो आणि याचा खूप छान पद्धतीने फायदा बऱ्याच लोकांना होत असतो, झालेला आहे. लहान मुलं त्यांच्या समस्येपासून त्यांना मस्त असा आराम बऱ्याच लहान मुलांना पडलेला आहे आणि मस्त असा आराम हा पडत असतो. या शतावरीचं म्हणजे किती गुणगान गावं तेवढं कमी. या शतावरीपासून शतावरी तेल तयार केलं जातं. हे शतावरी तेल नस्यकर्म करण्यासाठी फायदेशीर आहे, मगाशी तुम्हाला मी सांगितलेलं आहे. शतावरी आणि ज्येष्ठमध याचा काढा जर काही काळ जर घेतला गेला तर त्यांना PCOD, अंडी पडत नसतील किंवा गर्भाची वाढ चांगल्या पद्धतीने होत नसेल किंवा वारंवार गर्भपाताची सवय असेल तर त्यांच्यासाठी या शतावरीचा फायदा होत असतो. आणि त्यांना मस्त असा नमस्ते म्हणत आहेत देशपांडे सर. आणि गोविंद जाधव म्हणत आहेत, शीतपित्तवरती काही उपाय सांगा ना सर. शीतपित्त म्हणजे अंगावरती गांधी येणं, पित्त उठणं, अंगावरती गांधी बऱ्याच लोकांना होत असते, त्याच्यावरती उपाय सांगतो. तर गोविंद जाधव सरांना मी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही तेलकट, तिखट, आंबट, मसालेदार पदार्थ तुमच्या रुग्णाला, जो काही रुग्ण असेल त्यांना खायला सांगायचं नाही. वरून मीठ, लोणचं, पापड पूर्णतः बंद करायचं, त्याचा त्यांचा दुष्परिणाम होत असतो. रक्तामध्ये उष्णता वाढलेली असते, रक्तामध्ये पित्त वाढलेलं असतं आणि त्यामुळं गांध्या येण्या प्रकार असतो. त्याला काय करायचं म्हणजे गांध्या मावळण्यासाठी दुर्वाचा रस, तूप आणि आपले जे काही मिरीपूड, मिरं आपण असतं ना मिरं, ते मिरं थोडेसे एकत्र मिक्स करून तुम्ही लावताय जागेवरती, लगेचच एक दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला मावळताना दिसते. परंतु पुष्कळ प्रमाणात जर तुमच्या गांध्या भयंकर म्हणजे पूर्णतः अंगाला झाले असेल तर रक्तमोक्षण नावाचे जे काही ट्रीटमेंट असते, रक्तमोक्षण, म्हणजे ह्या ठिकाणी बघा, हे तुम्हाला दाखवतो, हे बघा ह्या ठिकाणी जे आपण बघा रक्त चेक करताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ह्या ठिकाणी रक्त काढतात, मग ते 3-5 ml काढलं जातं. तर ह्या ठिकाणी म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर मंडळी काढतात, रक्त काढतात, सिरावेद रक्तमोक्षण असं म्हणतात. ते रक्त काढलं जातं, एक 50 ते 60 ml, 70 ml तुमचं HB वगैरे चेक करून तुम्हाला गोडाधोडाचे पदार्थ तुम्हाला खायला सांगितले जातात, चक्कर वगैरे येऊ नये यासाठी आणि म्हणजे किंवा वात वाढू नये शरीरातील, तर त्यासाठी ह्याचा फायदा होत असतो. आणि हे कंटिन्यू काही ठराविक दिवस दिले जातात. पित्तशामक, रक्तशामक काही औषध उपचाराचा वापर करून अतिउत्कृष्ट असा फायदा बऱ्याच लोकांना होत असतो. या शीतपित्तवरती तुम्ही अशा पद्धतीने वापर करून घ्यावा अशी विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करत आहे. शीतपित्तवरती शतावरी चूर्ण जरी घेतलं तरी सुद्धा छान पद्धतीने फायदा होत असतो. शतावरी चूर्णाचा महिमा हा अगाध आहे. शतावरी चूर्ण म्हणजे आयुर्वेद हा जनमानसांमध्ये पोहोचण्यामागं, आयुर्वेद हा जनमानसांमध्ये तळागाळापर्यंत पोहोचण्यामागं शतावरी चूर्ण हे पूर्वीच्या काळापासून वापरलं गेलं आहे. शतावरी ग्रॅन्युल्स, शतावरी चूर्ण, या शतावरी चूर्णाचा म्हणजे चूर्णामध्ये वेगवेगळी द्रव्य टाकून शतवीर्यादी चूर्ण नावाचा प्रकार करत असतो. शतावरी त्याच्यामध्ये असते, गोखरू असते, शतावरी असते, गोखरू असते, कवच बीज असते, तालीमखाना असतो. यांचा वापर करून स्पर्म काउंट किंवा जे काही लैंगिक समस्या असतात त्याच्यावरती छान पद्धतीने फायदा हा बऱ्याच लोकांना होत असतो. ज्या मुलींना बघा, ज्या मुलींना सार्वजनिक वाढ चांगल्या पद्धतीने होत नाही, स्तनांची वाढ वगैरे होत नाही, त्यांनी शतावरी तेलाचं मालिश त्या भागाला केलं तरी सुद्धा स्तनांची वाढ चांगल्या पद्धतीने व्हायला निश्चित मदत असते. बऱ्याच गोष्टी असतात, त्या गोष्टी सांगावं तेवढे कमी असतात, सांगावं तेवढं तुमचे त्रास कमी असतात. तर या गोष्टीचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या. जी लोक लाईव्हला आलेले आहेत, टिकून आहेत, त्यांनी हा व्हिडिओ शेअर करायचा.
तुमच्या मित्रपरिवार, आप्तेष्ट यांच्यापर्यंत हा जर लाईव्ह सेशन तुम्ही शेअर केलं तर त्यांना त्यांचा फायदा हा निश्चित निश्चित 100% होणार असतो. तर शतावरी चूर्णाचा वापर तुम्ही अशा पद्धतीने करून घ्या, तुम्हाला त्याचा अवश्य असा फायदा हा 100% 100% होणार आहे. तर एक दोन जणांच्या यांना कमेंटला उत्तर देतो आणि हे लाईव्ह सेशन मी या ठिकाणी संपवत आहे. तुमचा मार्गदर्शन खूप छान असतं. बऱ्याच गोष्टी मी सांगत असतो, मी काय असा आडपडदा ठेवत नाही. बऱ्याच गोष्टी म्हणजे असं गोल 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 काही फिरवत नाही, लगेच सांगून मोकळा होतो. त्यामुळे बऱ्याच लोकांना मी सांगितलेले उपाय हे आवडतात आणि बरेच लोक त्याचा फॉलोसुद्धा करतात. आणि मी बऱ्याच गोष्टी सांगतो. तुम्ही जर पूर्ण माझा तुम्ही लाईव्ह व्हिडिओ जर बघितले तुम्ही आश्चर्य वाचाल, कितीतरी बरीच माहिती मी सांगत असतो, त्याचा फायदा बऱ्याच लोकांना होत असतो. PCOD साठी उपाय सांगा. PCOD साठी बऱ्याच गोष्टी सांगता येतात. PCOD साठी 5 नियम सांगतो आणि हे 5 नियम सांगतो बघा. 5 नियम म्हणजे पाळीचे, पाळी का म्हणतात? पाळी शब्दाचा अर्थ असाच की नियम पाळावायचे असतात पाळीमध्ये, म्हणून त्याला पाळी असं म्हणतात. असं जर तुम्हाला सांगितलं तुम्हाला आश्चर्य वाटेल. आणि आजकाल मूलबाळ न होणं या बरेचसे रुग्ण माझ्याकडे येत असतात. उद्या मी शिर्डी या ठिकाणी आहे. उद्या 12 एप्रिल, 13 एप्रिल नाशिकला, 14 एप्रिल मुलुंड वाशीला, 21 एप्रिलला तुमचं पुणे कर्वे रोड व दापोडी या ठिकाणी आहे. ज्यांना यायचं असेल तरी 9595618122 9595618122 या नंबरवरती तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता, तुम्ही येऊ शकता. बऱ्याच गोष्टी माझ्याकडचे स्वतःकडचे औषधं मी देतो असतो, बऱ्याच लोकांना त्याचा फायदा हा होत असतो. PCODसाठी काही नियम सांगतो आणि हे लाईव्ह सेशन या ठिकाणी संपवत आहे. PCODमध्ये पाळीमध्ये जीन्स पॅन्ट घालायची नाही. मॉडर्न मुलींना, माझ्या जी काही मुली बघत असतील किंवा पालक बघत असतील त्यांना माझी खास जोडून विनंती आहे, तुम्ही मुलांसारखं त्यांना कर्तृत्व करायला सांगा, परंतु पाळीमध्ये मात्र जीन्स पॅन्ट त्यांना घालायला द्यायची नाही. पाळीमध्ये प्रवास लांबचा टाळायचा, लोणचं पापड, नॉनव्हेजचे पदार्थ त्यांना देऊ नयेत. जास्त पूर्वीच्या काळी बघा, म्हणजे पाळी आलेल्या मातेला भगिनीला थोडंसं लांब ठेवून मग त्यांना धुनी भांडी हा प्रकार करायला सांगायचा. पण धुनी भांडी करायला जास्त नाही, जास्त प्रमाणात आणि काय शरीरात जास्त पाण्यामध्ये हात घातला की वात वाढतो. ही गोष्ट सर्व माता भगिनींनी लक्षात घ्यावी आणि या गोष्टी पाळाव्यात, या गोष्टीचा विचार करावा PCODसाठी. तर ह्या गोष्टी असतात, या गोष्टीचा तुम्ही सर्व लोकांनी विशेष असा फायदा घ्यावाच घ्यावा. आणि मी सांगितलेले काही उपायांचा आता बऱ्याच गोष्टी सांगत असतो, त्याचा तुम्ही सर्व लोकांनी फायदा घ्या. सर्वांचं आरोग्य चांगलं व्हावं, सर्वांचं आरोग्य सुधारावं म्हणून मी बऱ्याच गोष्टी सांगत असतो. तर तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा सर्च करू शकता, तुमच्या ज्या काही समस्या असतील तर Dr Vilas Shinde आणि तुमची समस्या सर्दीवरती असू दे, खोकल्यावरती असू दे, पित्तावरती असू दे, ते टाकला तर माझे व्हिडिओ पुष्कळ भेटतील, याचा तुम्ही सर्व लोकांनी फायदा घ्या अशी विनंती करतो. आणि तुमच्या समस्या एक 2 मिनिटात तुमच्या समस्या मांडा, एखाद्या कमेंटला उत्तर अवश्य देतो.
तुमच्या बऱ्याच लोकांच्या वेगवेगळ्या समस्या असतात. थायरॉइड म्हणजे आजकाल थायरॉइडचा एक खूप मोठा प्रश्न बऱ्याच लोकांना भेडसावत आहे. या थायरॉइडसाठी ताण तणाव रहित जीवन जगावं. कुठल्याही प्रकारचा ताण घेऊ नये, कुठल्याही प्रकारचा तणाव घेऊ नये. मानसिक ताण, मानसिक तणाव, मानसिक चिंता याच्यापासून अलिप्त राहचाल, खानपान चांगल्या पद्धतीने ठेवचाल तर तुम्हाला थायरॉइडपासून तुम्ही बचाव करचाल. म्हणजे थायरॉइडची कुठली गोळी चालू राहणार नाही. थायरॉइडची गोळी कंटिन्यू चालू ठेवायची का, त्याविषयीचा एक दिवशी म्हणजे कंटिन्यू चालू ठेवायची का बंद करायची किंवा आयुर्वेदिक उपाय करायचे, काय केलं तर थायरॉइडची तुमची गोळी बंद होऊ शकते, त्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी मी सांगणार आहे. थायरॉइडसाठी TSH level कमी करण्यासाठी T3 T4 त्या अनुषंगाने काही उपायसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर तुम्ही लाईव्ह सेशन पाहिलं, शेवटापर्यंत पाहिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. असाच लोभ असावा आणि तुम्हाला तुमच्या समस्यावरती मी वेगवेगळे उपाय सांगत असतो. तुम्ही मात्र सगळ्यांना मात्र हे उपाय सांगा अशी विनंती करून लाईव्ह सेशन मी संपत आहे. राम कृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग पांडुरंगा.